40 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावून आमदार Amol Khatal यांनी हे महाराष्ट्राचे जॉईंट किलर ठरलेले आहेत. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांची फॅमिली, आई वडील आणि पत्नी आपल्यासोबत आहे. आपण त्यांना विचारणार आहोत, परवा दिवशी जो होणारा शपथविधी आहे ते आमदारकीची तर शपथ घेणारच आहेत, परंतु त्यांना मंत्रिपदही बहाल होण्याची शक्यतेची चर्चा जी आहे ती राज्यात होऊ लागलेली आहे. त्यामुळं नेमकं आईवडिलांना याबाबत काय वाटतंय ते आपण विचारणार आहोत. भाऊ, तुम्हाला काय वाटतंय की पहिल्यांदा प्रतिक्रिया काय होती ज्यावेळेस अमोल भाऊ आमदार झाले, काय वाटलं होतं तुम्हाला?
खूप आनंद वाटला. एक सर्वसामान्यांचा मुलगा व न्याय मिळाला आणि सर्वसामान्य जनतेनं त्याला त्याच्यावर जबाबदारी सोपवली, का एक संधी दिली काम करण्याची. खूप समाधान वाटलं त्याच्यात.
पहिलं कधी असं वाटलं होतं की आपला मुलगा हा आमदार होईल?
नाही, कधीच नाही. कारण आपण कधी त्या याच्या राजकारणात नव्हतो बी आणि 40 वर्षाच्या राजकारणाला एवढ्या मोठ्या शक्तीला, बलाढ्य शक्तीला तोंड देणं इतकं सोपं नव्हतं आणि हे कधी बी शक्य वाटलं नव्हतं हे.
आई, तुमची प्रतिक्रिया काय होती ज्यावेळेस अमोल भाऊंना आमदार म्हणजे निवडून आले आणि त्या दिवसाची तुमची प्रतिक्रिया काय होती?
काय नाही, आनंद झाला, खूप आनंद झाला.
कसं वाटलं? तुम्ही त्या दिवशी विचार केला होता कधी आपला मुलगा आमदार बनेल?
नाही, तिकीट आल्यापासून वाटलं.
तिकीट आल्यापासून आत्मविश्वास होता की आमदार बनतील, परंतु समोर मात्र 40 वर्षांचं एवढं साम्राज्य आहे.
हो. पण हो, त्यांच्याकडं म्हणजे खूप हे आहे ना, त्याच्यामुळं त्यांच्याकडं पाठिंबा आहे. परत सगळंच आहे ना, संस्था हे ते. आपल्याकडं काय नाही, सामान्य आहे ना आपण, त्याच्यामुळं पण वाटलं त्याचं काम बघून.
अमोल भाऊ येतील असं त्यांची प्रतिक्रिया आहे. परंतु मग जर आपण पाहिलं तर 40 वर्ष त्यांची सत्ता होती इथे थोरात साहेबांची इथं, आणि धांदरफळा जो प्रकार झाला, वक्तव्य झालं, त्याचं कोणी समर्थन केलं नाही. परंतु त्यानंतर ज्या घटना झाल्या, जाळपोळ झाली असेल, गाड्या तोडफोड झाली असेल, यावरती तुम्हाला भीती वाटली असेल मुलगा कुठं चुकतोय की काय?
नाही, वाटायचं ना, खूप भीती वाटायची बुवा आम्हाला आमचे मुलं चुकत नाही, पण समोरच्या पार्टीने जे काही प्रकार केला त्याची इतकी दहशत आणि हे पाहून तर मला तर खूप भीती वाटली होती की बुवा आपल्या मुलांवर काही प्रसंग ओढवतो का काय, किंवा काही आघात होतो का किंवा काय, या गोष्टीची खूप प्रचंड भीती होती.
नाही.
आणि खूप 2-4 दिवस आम्ही खूप दबावाखाली होतो की बुवा आपला कुटुंबाचं काय होईल आता, कारण हे लोक या सर्वसामान्य जनतेने एवढ्या जाळपोळ केली तर हा मेसेज लगेच पसरला ना जनतेमध्ये. तर जनता इतकी भेदरलेली होती का लोक म्हणायचे बुवा आता हे काय होईल आणि काय नाही याचं. आणि एकंदरीत त्याच्यामध्ये अमोलला टार्गेट करण्याचा त्यांचा जास्तीत जास्त प्रयत्न होता. त्याच्यामुळं मला ती खूप मोठी दहशत असल्यासारखं वाटलं आणि खूप भीती होती माझ्या मनामध्ये.
मग कधी असं आता हे जे पाहिलं आपण, यांची दहशत होती, मग घरी तुम्हाला कधी असं कुठं धमकवण्याचा किंवा
नाही.
नाही.
असा काही प्रकार झाला?
नाही.
नाही, मला नाही झाला. आम्हाला धमकावण्याचा आम्हाला घरी कुठला प्रकार नाही झाला आणि मी काही त्याच्यामध्ये बुवा कुठं जास्त मी कुठं फिरलो बी नाही त्याच्यामध्ये आणि तो काही प्रकार नाही झाला.
कोणाला
परंतु आमच्या घरी एक दिवस असा प्रसंग झाला का त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी किंवा 7-8 एक दिवसांनी असं तर एक रिक्षावाला त्यांचा प्रचारक होता, त्यांनी इथं रिक्षा गाडी थांबवली आणि त्या गाडीत थांबवल्यानंतर एक अर्धा तास त्यांनी गाडी होती, आमचे मुलं खेळत होते खाली, त्यांच्या काही लक्षात नाही आलं बुवा हे काय चालू आहे. तर त्यांनी आमच्या घराचा संपूर्ण फोटो काढला आणि त्या मुलाने आम्हाला 1-1.5 तासांनी सांगितलं, बाबा आपल्या घराचा फोटो काढून नेला त्यांनी. मग त्या दिवशी बाकी मी परत घाबरलो, म्हणलं रात्री आपल्यावर काहीतरी कदा येण्याची शक्यता वाटते बुवा. यांनी ज्या अर्थी फोटो काढून नेला तर त्या अर्थी आपल्यावर हल्ला होऊ शकतो, ही खूप मोठी भीती त्या दिवशी वाटली होती मला.
बरं, आता तालुक्यातले जे 40 वर्षांचे प्रश्न सुटले नाहीत, असे कोणते दोन प्रश्न आहेत की असं तुम्हाला वाटतं?
हो, हा, आता पाणी प्रश्न आहे आणि बाकीच्या जनतेला अजून जो काही ठिकाणी टँकरचं पाणी टँकर मुक्ती झाली नाही, काही लोकांना रस्ते नाहीत आणि अनेक प्रश्न आहेत असे, बऱ्याच समस्या आहेत तालुक्यामध्ये अशा, तर त्या समस्या सोडवण्याचा त्यांच्या परीनं प्रयत्न करतील असा एकंदरीत म्हणजे विश्वास वाटतो या गोष्टीत.
आई, आता अमोलकडून काय अपेक्षा आहे, काय व्हायला पाहिजे,
काय नाही, आता मोठा होणार तो.
काय काम करायला पाहिजे?
तो समाजसेवा, समाजाची सेवा करणार, आता पण करतो, परत पुढं पण करणार. हो.
तुम्ही म्हणजे असं तुम्ही दिंड्या करतात, तुम्ही दिंड्याला जातात, मग 25 वर्ष दिंड्या केल्यात,
हो, 25 वर्षे. हो, पायदिंडी 25 वर्षे पंढरीची.
मग पायी दिंडी केली, विठ्ठल पावला म्हणायचं.
हम्म. हो, पावला पावला.
कधी असं वाटलं होतं का, असं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, आपण म्हणतो बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, कधी असं
नाही. नाही, तो आहे ना, म्हणजे पहिल्यापासून डॅशिंग असं म्हणजे हे केलं त्यांनी, पण असं इतक्या याच्यावर जाईन असं नाही, म्हणजे एवढी हा एवढं नाही.
आमदार बनेल असं वाटतं?
आता आपण सामान्य आहे ना, आपल्यापेक्षा कितीतरी हे. पण वाटलं तो असं कोणाला हे नाही झाला बा, डगमगला नाही. आता संगमनेरमध्ये काही हे कितीतरी जनता आहे ना, त्याच्यामध्ये अमोल एकटाच कसा?
बरोबर.
हम्म.
तर तसं नवऱ्याच्या पाठीमागं म्हणतात की स्त्री ही भक्कम साथ देते, त्यावेळेस नवरा हा यशस्वी होतो. कधी विचार केलाय की परवा दिवशी आमदार साहेब आता शपथविधी घेत आहे आणि कदाचित राज्यमंत्री पण होण्याचे चान्सेस आहेत, काय वाटतंय?
काय आता जे भेटेल त्यात आनंदच आहे खूप. पण.
नाही, आमदार झाले हेच खूप मोठे, जे भेटेल त्यात आनंदच आहे खूप.
कधी विचार केला होता आपला नवरा?
नाही विचार, हा नाही, विचार तर नाही केला. कधीच नाही.
तुम्ही प्रचार कशा स्वरूपात केला? तर तुम्ही महिला इथं आहेत, तुम्ही कशा स्वरूपात प्रचार करता महिलांमध्ये?
महिलांमध्ये आम्ही प्रत्येक वॉर्ड आहेत म्हणजे त्यावाईज प्रचार केला आणि प्रत्येक घर टू घर घेतलं. म्हणजे ती व्यक्ती घरातून बाहेर येईपर्यंत आणि त्यांना आपल्याला काय करायचं आहे आणि आपण कशासाठी करतोय हे पूर्ण माहिती दिल्याशिवाय पुढचं घर घेतलंच नाही. असं प्रत्येक घरोघर जाऊन प्रचार केला आम्ही.
तर आपण जर पाहिलं तर गेल्या 40 वर्षापासून जी सत्ता आहे ती उलथवली आणि इकडं आई वडिलांना वाटतंय की आमदार झाले ठीक आहे, परंतु मंत्रिपद मिळेल की नाही माहीत नाही. मंत्रिपद मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु पुढे त्यांनी काय करायला पाहिजे असं असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी जे आता प्रलंबित कामं राहिलेले आहेत आणि जे आपल्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न संगमनेर तालुक्यात, माझ्या मते साकूर गट आणि तळेगाव गटात पाण्याचा प्रश्न आहे. अक्षरशः त्यांना आम्ही आत्ताच गेलो होतो चार दिवसापूर्वी, 2 महिन्यापासून पाणीच आलेलं नाही असं त्यांचं. पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे, रस्ते आणि हे रस्ते आणि त्याचबरोबर आरोग्याच्या पण खूप काही गोष्टी प्रत्येक गावागावात आरोग्याच्या पण सुविधाही भेटल्या पाहिजे.
तुम्ही ज्या भागात राहता, ज्या भागात आज तुम्ही घर आहे तुमचं, तिथे तुम्ही तिथल्या समस्या सुटल्यात का?
<laughs> सुटल्याच नाही कधी, कारण की आम्हालाही कधी पाणी आलंच नाही. म्हणजे नदीला पाणी नसलं की आम्हाला पाणी उन्हाळ्यात खूप प्रॉब्लेम, म्हणजे अक्षरशः 15-15 दिवसांनी पाणी यायचं आणि आम्ही टँकर घेऊनच दिवस हे केले.
मग आई, तुम्हाला असं वाटलं नाही की आपण म्हणजे 1 किलोमीटर थोडंसं पुढे गेलो किंवा 4 पावलं पुढे गेलो की लोक रस्त्यावरती सडा मारताना दिसतात आणि आपल्याला प्यायला पाणी मात्र नाही, तर तुम्हाला असं वाटलं?
हो, वाटलं वाटलं. हो, हे साई चौकाच्या पुढे गेल्या आम्हाला वाटायचं का आपल्याकडं पाणी नाही आणि इकडे सडे चालले. गावामध्ये 24 तास पाणी असायचं. आपल्याला 15 दिवस पाणी नाही. आम्ही टँकर मागवायचो 4 दिवसाला.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, तेही वाटलं, पण एक असंही वाटायचं की अरे आपण सगळे इथे एक झालो तर आपण तिथे ग्रामपंचायतमध्ये सांगून असं सडा आपल्याही अंगणात राहील रोज, जर योग्य रीतीने त्याचं नियोजन झालं हे तर आपल्यालाही पाणी सगळ्यांनाही 4-4 दिवसाला, भले उन्हाळा आहे तर नाही 4 दिवसाला, पण 7-8 दिवसाला आलं तरीही इथे सगळ्यांना हौद आहेत पाण्याचे, ते सगळे प्रॉपर त्याचं मॅनेजमेंट झालं असतं तर सगळ्यांनी त्याचा फायदा झाला असता. म्हणजे टँकरची कधी कोणाला गरज नसती, पण नाही प्रॉपर त्यांचं मॅनेजमेंट झाल्यामुळं की काय म्हणा कसं माहीत नाही, पण पाण्यापासून आम्ही आता गावगाव तर आहेच, पण आम्ही अक्षरशः नगरपालिकेचे 4 कॉलन्या सोडून आत आहे ग्रामपंचायतमध्ये, आम्हाला पण खूप त्रास झाला पाण्याचा, म्हणजे उन्हाळ्यात तर नाहीच, पाणीच नाही.
20 वर्ष झाले या घरात याला.
अच्छा, 20 वर्षापासून आपल्या इथं पाणीच
हो.
उन्हाळ्यात.
समस्या या समस्या उन्हाळ्यामध्ये जाणवतात तिथे प्रत्येक या गुलेवाडीमध्ये.
उन्हाळ्यामध्ये.
आता त्यांचं प्रॉपर नियोजन नसल्यामुळं किंवा या गोष्टी नसल्यामुळे ते शक्य होत नाही.
वस्तीला
लोकसंख्या वाढलेली, हे वाढलेली, पण तिथं आता तसं पाहिलं तर गुलेवाडी सारख्याला आता इथून प्रवरेला याची पाईपलाईन आलेली भंडारदऱ्याची, तसं 4 किंवा 5 किलोमीटरपर्यंत गुलेवाडीपर्यंत होऊ शकत होतं, पण या लोकांनी कधी ते केलं नाही.
लोकसंख्या वाढली.
आणि एवढा मोठा निधी येतो, हे होतं, किंवा टँक एखादं स्टोरेज टँक करून ही व्यवस्था करणं गरजेचं असतं ना.
त्या मंजुऱ्या आल्या पण.
तर त्या लोकांनी त्या आणि हे कधी त्या लोकांनी त्याचा विचार केला नाही फ्युचरमध्ये, म्हणून जनता आज जी वंचित आहे पाण्यापासून, त्याच्यामुळं या अशा गोष्टी घडतात त्या.
या गोष्टीमुळे जनता सगळी फिरली आणि
हे लोकांना काय पाहिजे? मूलभूत गरजा या पाहिजेलच. पाणी हा पिण्याचा प्रश्न आहे. आज महिलांना त्याच्याशिवाय कुठल्याही घरातलं कुठलंही काम होत नाही, मग त्याच्यासाठी अडून बसावं लागतं ना. म्हणून त्या लोकांचा जो बदल हा लोकांना जो पाहिजे होता, या मूलभूत गरजामुळे लोकांपर्यंत पोहोचले नाही, म्हणून या लोकांची नाराजी उद्भवली.
मग आता आपल्या मुलाकडून काय अपेक्षा?
नाही, तो सर्वसामान्यांचे जे त्यांनी जे काय लोकांना शब्द दिले किंवा हे जे जिथं जिथं अशा समस्या आहेत त्या समस्यावर तो निश्चित मात करेल. एकंदरीत जे जे ते काय आश्वासनं दिले त्याची परिपूर्तता करणं आता आपलं काम आहे आणि ते केलं पाहिजे आणि तो करील याच्याबद्दल आपल्याला शाश्वती.
तालुक्यातील महत्त्वाचा प्रश्न जर पाहिला तर पाण्याचा प्रश्न आहे आणि तो पाण्याचा प्रश्न मुलगा सोडवणार असा विश्वास आईवडिलांनी यांच्या पत्नीनेही व्यक्त केला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी अमोल मतकर, संगमनेर, अहिल्यानगर.